नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकात पहिली फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या पिकात पहिली फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकात पहिली फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे. या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊयात की अखेर सोयाबीनच्या पिकात पहिली फवारणी करत असताना कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, प्रथमतः सोयाबीनचं पीक किती दिवसाचं असताना सोयाबीनच्या पिकात पहिली फवारणी करावी, तर ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे या ठिकाणी पंचवीस ते तीस दिवसाचं किंवा पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेऊ शकतो. मग अशा परिस्थितीत आपल्या मनात एक प्रश्न येतो की असं कोणतं उत्तम त्या ठिकाणी कीटकनाशक आहे की जे सोयाबीनच्या पिकात पहिल्या फवारणीत घेतल्यानंतर एक तर रिझल्ट बेटर मिळेल आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या या ठिकाणी जो कीटकनाशकावरील खर्च आहे तो काही जास्त होणार नाही.
तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना मूळ उद्देश असतो की आपलं काम पण ॲडजस्ट व्हावून खर्च सुद्धा जास्त होऊ नये. तर अशा परिस्थितीमध्ये महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो की आपल्याला दोन ऑप्शन आहेत. सोयाबीनच्या पिकात कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना आपण इमामेक्टिन बेन्झाईट याचा वापर करू शकतो. हे सर्वोत्तम मानले जाते कारण की याचा रिझल्ट बेटर येतो आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पंधरा ते वीस लिटरच्या पंपाला बारा ग्रॅम जर याचा वापर केला तर आपलं काम ओके होऊन जाईल, याबद्दल अडचण नाही. आता काही जणांना हे ऑप्शन नको वाटते, मग त्यांच्यासाठी सेकंड ऑप्शन काय की बुवा तुम्ही क्लोरोपायरिफॉस जे आहे तर याचा वापर सुद्धा करू शकतो. वीस टक्के प्रवाही जर घेतलं तर आपण चाळीस एम एल प्रति पंधरा लिटर ते वीस लिटरच्या पंपामध्ये यूज करू शकतो. तसं तर ते रेकमेंड सुद्धा केलेलं आहे. तर या पद्धतीनं हे दोन ऑप्शन तुमच्यासाठी बेटर येतं की तुम्ही कीटकनाशक म्हणून पहिल्या फवारणीमध्ये या ठिकाणी एक तर इमामेक्टाइन बेन्झाईट किंवा क्लोरोपायरिफॉस याचा वापर करू शकता, ज्याला क्लोरोसुद्धा म्हटल्या जाते. तर या पद्धतीनं काय होईल की जी थोडीफार त्या ठिकाणी कीड आपल्या पिकावरती आली त्या किडीचा या ठिकाणी शंभर टक्के नायनाट होऊ शकेल. तर मित्रांनो, हा होता तुमच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ. बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता की सोयाबीनच्या पिकात आपण पहिल्या फवारणीत कोणत्या कीटकनाशकाचा वापर करावा, तर आपण या ठिकाणी इमामेक्टिन बेन्झाईट अथवा क्लोरोपायरिफॉस या दोन्हीपैकी एकाचा ऑप्शन या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.